अरे भेटला रे, मोठा भेटला. हम्म. जवळ नाही जरा. बाबू
नाही, भाकरी पाहिजे झाली.
पाडशील खाली. एक चामाट भेटलेले आपल्याला. सो गाईज, आम्ही एवढे पाच जण चाललोय आता खेकड्यांना. आता किती मिळतात माहीत नाही. एरियाला जर का पाणी आलं असेल पर्याला तर तेवढी खेकडी मिळणार नाहीत. मग आम्हाला वरती व्हाळाला जायला लागेल, जिथं पाणी कमी असेल तिथे. बघूया किती मिळतात ते. हे चला चला चला, परत सुट्टी जाम कमी आणले, म्हणजे एकच दिवसाची आहे. उद्या संध्याकाळी लगेच निघायचं म्हणून म्हटलं त्याच्यातूनच पटकन खेकड्यानं जाऊन येऊ. आलोय तो वलगण पण होऊन जाईल. फक्त खेकडी भेटली पाहिजेत, नाहीतर मग काय उपयोग नाही एवढा लांब येऊन. हे बघ कसे लाईनीत सगळे आलेत. खाली या, इकडे दुपाट्यावर जाऊ. फायनली आपल्याला कोकणची काळी मैना करवंद खायला भेटलेत, पिकलेली ती पण. आता तुम्हाला दाखवतो, कारण की मला पिकलेली करवंद मिळालीच नव्हती. मी दोन तीन वेळा येऊन गेलो गावाला, पण भेटलीच नाहीत, पण आज मिळालेत खायला. ही बघा फुल भरून आहेत आपल्याकडं. पहिली खाऊन घेतो. हम्म हे इकडची गोड आहेत, इकडची गोड आहेत. कुठं आहेत आळू? मस्त आंबट गोड, एक नंबर. हे बघा किती आहेत. बघा झुपकाच्या झुपका. अशी ओढायची, अशी घ्यायची आणि अशी खायची. कडक. हे बघा आमची आता पोरं खेकडी शोधायला लागली आहेत. एक दिसलाय वाटतं. हाय काय रे? हात टाक, हात टाक, डायरेक्ट हात टाक, दगड पायावर पडल. ऋतिक धरतो, ऋतिक धरतोय. ऋतिकला धरायला सांगा. सो गाईज, पहिलीच भवानी आपली झालेली आहे. मोठा आहे, अरे मोठी आहे चिंबोरी, मस्तपैकी कडक. बघू दे. हा पिल्लाना सोड. सो वलगणीचा पहिला खेकडा भेटलेला आहे आम्हाला गाईज. मोडू नको.
आता पातेर हलव, पातेरात बसले किरवी सगळी.
पातेरच असणार किरवा.
सोडला.
ऍक्च्युली आहे ना, हे पर्याला जे पाणी वाहतंय ना बारीक बारीक, हे पाणी आता व्हायला लागलंय. ते पाणी व्हायला नको पाहिजे होतं. जर का हे पाणी व्हायलेलं नसतं ना तर आपल्याला वल्गणीची किरवी भरपूर मिळाली असती. पण हे पाणी व्हायला लागले त्याच्यामुळे ही किरवी आता रात्रीचीच बाहेर पडणार, दिवसाची आता कमी बाहेर पडतील. असतील पण पण थोडी पातेऱ्यामध्ये लपलेली असतील ती आता पातेरा थोडा इसकटून आम्हाला शोधावी लागणार आहेत. बघूया किती मिळतात ती. पहिलं उद्घाटन तर झालंय आमचं.
दोन चुकलेले होते.
ते तिथे ठेवा आहे माझ्याकडे काठी ती जरा पातेऱ्यात उपस पातेरा उपसा लागेल. आता बाहेर नाही किरवा दिसणार आपल्याला.
सांगा आता कमी खा, कमी खा. पाणी नाही, पाणी नाही.
चला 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 काठी घ्या तुम्ही. तर काही खरंच आम्ही खूप भाग्यवान समजतो, कारण की आमचा जन्म कोकणातला आहे. आम्हाला ही सगळी फ्रेश फळं खायला मिळतात. काय काय जणांना खूप विकत घेऊन खायला लागतात, ती पण फ्रेश नसतात. आपण खूप भाग्यवान आहे कोकणातली माणसं खरंच. खूप.
काठी घाल बघ एवढं बिल आहे.
काठी दे, हा याच्यात. मी बघत ना बाहेर होता. हा वरण
नाही मोठा आहे बिल, मोठा आहे.
नाही दिली मोठा.
हाय बिल मोठा आतमध्ये. ठीक आहे काठी बघ,
ये तू काय करतो?
काय काठी बघ संख्या आता शिरते तरी आत.
नाही भेटणार तो तसा.
नाही, हे काठीन भसकलास त्याला. घे, असू दे.
पोकल असतं ना.
थांब, झाड पिल्लं झाड
तुला काय नंतर
त्यात त्यात पाण्यात टाक.
इथे एक मोठा बिल आहे. म्हणजे हा बघ कुठं आहे,
होय,
बारीक आहे पिल्लू. चामाट आहे चामाट.
तुला बघतोय बघ कसा.
हात क्लोज दाखव, क्लोज. एक चामाट भेटलेले आपल्याला. अरे भेटला रे, मोठा भेटला. हम्म नांगडा मोठा आहे का?
बाहेर उड्या होता.
नांगडा मोडलायस की तू मोडलास?
ये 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 बघा कातळाला पाणी नाही. आता पात्र्या खाली पायाखाली बघून चला. तू काय नुसता व्हिडिओ करतोय? ये इकडे पटापट. खेकडं कोण पकडणार? मोठा आहे का बारीक?
मारू नको, उडवशील अंगा तुझ्या.
साप बघा केवढूस आहे, केवढूस आहे.
बघू नको आता, थांब.
सापाचा पिल्लू आहे.
मारू नको.
बघा याच्याखाली दिसतंय त्या पलटू
हम्म हम्म हम्म.
होत रे, गेला इथं आत काही बिला नाही गेला. तो काही आम्ही आणली होती घरातून भाकरी आणि पिठलं आणि आंबे दिले नव्हते आजीनं, पिठलं आणलंय आणि भाकरी आणले खायला. हे बघा तांदळाची भाकरी आहे आणि नाचणीची भाकरी आहे. तर आता प्रत्येकानं हातावर घ्यायची आहे आणि खायची आहे गपची. पण इथं तर ताट वगैरे काय आणलेलं नाही आम्ही. तिकडं दे भाकरी पाडव म्हणतो जवळ हा जरा लागू
नाही, भाकरी पाहिजे झाली.
भाकरी पाडशील खाली.
आता कमी दे.
<laughs> हाय करा हाय. वन एक्स ना. आमच्या बाबूच्या काट्यात गेला, काट्यात गेला म्हणतो, पायात गेला काटा. बघू दे, डोकं वर कर बघू दे. हा आरपार घुसलाय आत.
हा.
दाखव. हम्म त्याला आता काढायला लागेल, थांब.
त्याला आता बोट कापायला लागेल.
तो पण उडूया काय बोट आपण?
करणार आहे.
नका देत नाही.
ते येतच नाही. थांब, पुवलतो. थांब ना. अरे दिसू दे ना होत्या, काय फालतू करतोय.
हाताला लागतोय काय?
काटा कुठे दिसतोय मला?
तो काही आजीने दिला होता आंबा, आमच्या कलमी आंब्याचा, तो आता खातोय आम्ही. तो काही आपली न्याहारी करून झाले, आणला होता पिठलं आणि भाकरी, नाचणीची भाकरी होती. सो इथं खाऊन घेतली सुखाने. बऱ्याच दिवसानंतर सुखाची अशी न्याहारी झाली आमची. मी कधी नाश्ता करत नाही जास्त, पण आज मस्त खाल्ली दोन भाकऱ्या नाचणीच्या आणि पिठलं आजीने दिलं नव्हतं, सो ते खाल्लं. आता आम्ही परत निघालोय पुढच्या मिशनला. बघूया आता किती मिळतात. ते खेकडी जशी मिळायला पाहिजे तशी दरवर्षीप्रमाणे मिळत नाहीत आम्हाला यंदा. ते का ते तुम्हाला पुढे सांगतोच. सो चलो let's go. जा बघ, आपल्याला एक भेटलाय.
मुरिया एक अंगठा कुठे तोडलास?
नाही तुटलेला आहे, ते सोडलं ना ते पिल्लं सोडून द्यायची असतात, कारण की त्याच्या आता या टायमिंगला पिल्लं असतात. सो ही पिल्लं अशी सोडून द्यायची पाण्यात, म्हणजे पुढच्या वर्षी आपल्याला ती परत मिळतील.
मी येऊ? ए, वर कुठं जातो तिकडं?
आलो दोन मिनिटं थांब.
लवकर येऊ. आलास काय जाऊन?
हा नाही रे, वरती पाणीच नाही. हा आलो थांब, अरे वरती पाणीच नाही अजिबात.
युनिक आहे ती पांढरी खेकडी आहे.
पातेरे टाक. सो गाईज हे बघा, हे पातेऱ्यामध्ये असे लपलेले असतात खेकडे. हा बघा, हा आता पांढरा खेकडा दिसतोय तुम्हाला. हा बघा, बघा, हा त्याला असा घ्यायचा आणि असा धरायचा. हा बघा, कसा लपून बसलेला आहे.
बेडक.
ये तिकडनं वरनं.
तिकडे बाबू, तिकडे चल.
येताना काठी आले ते. आहे का तिकडे? थांबा, इथं बघू दे रे.
हा गेला.
नाही, हाय हाय. हा बघ, इथं कुठेतरी हाय. हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, गावला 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 गावला. जीतात
बाबू, आता घाबरलो ना मी. पिशवी लावलीस ती. म्हटलं कधी लावली.
कसा लपतोय बघ.
अरे अरे नको. अरे ते हो.
मग प्लॅनिंग केलेलं तुला टाकलायचा.
अरे अरे पाय पाय.
आता मोठा ढव आहे, आपण दोघांनी उडी जातो.
ए, अरे ती बघ.
असू दे, त्या खात्यात तुला बेडक.
नको. अरे वाढायला लागली.
हा बघ, हा बघ एक, हा बघ, हा बघ, गावला गावला. लपतोय लपतोय. नांगा मोडला का काय एक?
त्यांचे अर्धे एक एक नांगी गायब आहे.
पिल्ल बघा त्यांची किती आहे. ती आपण पिल्ल सोडून देतो, पिल्ल घेत नाही आपण, कारण की ती पिल्ल पुढच्या वर्षी भेटतील आपल्याला. ते दिसतायत का रे तिकडे तुला?
नाही.
नाही नाही दिसत. हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, गावला गावला गावला. लपतोय बाबू, लपतोय.
पेंटी माझ्या काय
होल आहे तो, घरातच पिल्लो आहे तो.
हम्म. भेटलं, पकड.
वा.
इथला धबधबा जबरदस्त दिसतो.
वर जा अजून. कुत्री बघ कशी आली चढत एकदम. थांब जरा झूम करतो.
माझ्या अंगा उडवशील. मोठा आहे बघ, आंगडा बघ केवढा आहे त्याचा.
ही चिंबुरी आहे कालवी.
ते दोन आहेत,
हा ठीक आहे.
दोन आहेत. हा बघ इथं, हा बघ.
बारीक आहे तो. हा बारीकच आहे. मी मोठा अं,
हम्म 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 नको नको मोठा खायच्या खाली आहे ना दगडी खाली.
हो मी अं, बघ हा बघ केवढा आहे बघ.
हा वा आला, वर आला.
हा बघ.
ये बाहेर ये बाबू, बाहेर ये. वरती गेला.
अरे अरे
तिकडनं बघ आहे का होल. हा इकडेच आहे, इकडेच आहे बघ.
येईल तो बाहेर. अरे बाहेर ये.
आतमध्ये काठी गेला ते बाहेर गेला.
येऊ दे.
हा बघ आला.
आंगळा मोडशील.
अरे थांब, उचलून धर बघते, सोड हातात सोडू, काढ नको.
झोपलं
काठी काय ना ती
अरे इकडं आला. थांब, येतोय ते पुढे, थांब.
काठी आहे बाहेर.
हा मागं आला, थांब, इथे येईल, थांब.
पिल्ल सोड. बघा कसा बसलाय पातेऱ्याखाली. हा बघा दिसला. हा असा खेकडा बसतो लपून. घावला. आता आम्ही इथूनच निघतोय घरी, कारण की पुढे लग्नाला जायचंय आपल्याला अजून. सो आम्हाला वीस पंचवीस खेकडी मिळालेत आल्याप्रमाणे, म्हणजे खायची सोय झाली आहे बऱ्यापैकी. कारण की जेवढी दरवर्षी मिळतात वळगणीला तेवढी मिळाली नाहीत. त्याचं कारण तुम्हाला एक मिनिटात सांगतो. हे बघा, पहिली खेकडी दाखवतो. हे बघा, आपल्याला वीस पंचवीस तीस आहेत, चांगली भरपूर मिळालेत. हे बघा, भरपूर मिळाले. तर कारण असं की आपल्याला तेवढी खेकडी नाही मिळाली, अर्धा पोता तरी दरवर्षी मिळतात, कारण की आपण पाऊस पडून झाल्याच्या नंतर एक आठवड्याच्या नंतर आलो. सो पावसाचं पाणी मोस्टली पर्यातून व्हायला लागलं. सो खेकड्यांना खेकडे बाहेर येऊन परत गेलेत बिळात. सो आता तेवढे मिळणार रात्रीचे मिळू शकतात, पण तेवढे पण नाही मिळणार, थोडे थोडे मिळू शकतात. सो आता कमी झाले वळगण, वळगण बहुतेक होऊन गेलेली आहे, पण मिळालेत आम्हाला पंचवीस तीस, बस झाले. सो चलो आता निघूया घरी. पकड.
चिमी कुठे आहे?
ओ ये चंगा बोले.
कोणी बघितलं?
पाणी हा अवकले असते.
काय खातोस?
उसळी.
उसरी आळूची दे बघू दे. सगळेच आमच्या ऋतिकने आले आळूची उसरी. आळू तर आपल्याला भेटले नाहीत, पण उसरी सुकवलेली मिळाले. सो ही बघा, ही कधी खाल्ली असाल तर तुम्हाला माहिती असेल, कोकणातल्या लोकांना माहिती असेल, भारी लागते, एक नंबर. हा व्लॉग आता खूप मोठा होईल. सो हा व्लॉग आता आपण इथेच स्टॉप करूया. आता आम्ही पोचतोय घरी थोड्याच वेळात, एक दोन मिनिटातच आलोय मेन रोडला आपल्या. सो चलो आता भेटूया आपण उद्याच्या व्लॉगमध्ये. So bye bye, take care.